नमस्कार नमस्कार म्हटलं. तर आज आम्ही चाललो आहे सुट्टी वन डेसाठी. तर ही दोघं पण सोबत येणार आहेत आमच्या. तर आम्ही सगळे जातो सुट्टी चाललो आहे. आणायला पण आणायचं आहे आणि एक कार्यक्रम आहे, को तो काय आहे ते समजेलच मला. तर मग दाखवते मी. ही कोथिंबीर किती मस्त आली बघा. पण मेथी जरासं हे झाली. मग आता म्हटलं कोथिंबीर थोडी काढून ठेवावी, कारण येऊपर्यंत कोणीतरी नेले म्हणजे झालंच. तर आता ही आम्ही काढून ठेवणार कोथिंबीर. तर आम्ही
आणि लॉक लॉक घेतलं का?
तर आता आम्ही चाललोय गावी. ह्या आमच्या चष्मेवाल्या सासूबाई. आमची पॅकिंग वगैरे झालं, खूप लेट झालं जायला. तर आम्ही ऑटोने जाणार. आता ऑटो आली आहे आणि आम्ही चाललो आहे. तर तिथे एक कुत्रा आहे, त्याला आम्ही खाऊ घालतो. ते आमची वाट बघत थांबलेलं आहे, त्याला वाटलं आम्ही खाऊच घालायला आलो. तर आता आम्ही ट्रॅव्हल्स जिथे येणार होती तिथे थांबलो. निगडीमध्ये गेलेलो आम्ही. यावेळी यांचं सुट्टीचं काहीच कन्फर्म नव्हतं की म्हणजे मिळत तर एकतर नव्हती. मग आम्ही दुपारी निघणार होतो शनिवारी, पण ते पण काही कारणांमुळे आम्हाला संध्याकाळी निघावं लागलं. मग अचानक आम्हाला तिकीट पण आम्ही बुक केलं नव्हतं. मग ट्रॅव्हल्सने जायचं ठरलं. ते पण एमर्जन्सी बुक केलं, सीट अवेलेबल नव्हत्या. सॅटर्डे संडे असल्यामुळे फुल होतं. मग आम्ही सीटरने गेलो. खूप दगदग झाली आमची. आणि एकतर आम्ही ट्रॅव्हल्ससाठी लवकर पोहोचलो आणि ट्रॅव्हल्स आली लेटने. मग आम्ही कसं तरी पोहोचलो कोल्हापूरमध्ये. मग मी तावडे हॉटेललाच उतरणार होते, कारण मम्मीचं घर तिथून जवळ पडतं. मग मी तावडे हॉटेलला उतरले. पप्पा मला तिथं न्यायला आले, कारण मला कार्यक्रम जो होता तो आमच्या मम्मीकडचा होता, त्यामुळे मला तिथूनच बाहेर पडायचं होतं आणि हे घरी जाऊन आवरून वगैरे येणार होते. तर मला पप्पा न्यायला आले आणि आता आम्ही चाललो घरी. तर तुम्ही बघू शकता इतकं धुकं होतं, खूप थंडी वाजत होती. फायनली मी घरी आले, पण अनया झोपली होती. बांगड्या तुम्ही बघू शकता किती भरल्यात. तर आता दिवस उजाडला जो ज्या दिवशी आमचा कार्यक्रम होता. आम्ही आता चाललोय. तर फायनली आम्ही आता पोहोचलोय. चलो. हा, आता थोडासा टचअप करावा, कारण उन्हातून आलं तेव्हा सगळं गंदा झालं. तर आम्ही आता रस्त्यात चुकलेलो, कुठं आलो सापड समजेना कुठं. तर आम्ही
बरं बरं ठीक आहे. इथं लावाय गाडी आहे की पुढे.
मेकअप. ये पार्लर का सामान है सब.
हॅलो.
आपको प्यार मेकअप करना है क्या?
बोला.
तर हा आमच्या दोघांचा लुक कसा आहे नक्की सांगा. त्यानंतर मी अक्षयला पण थोडं आवरून दिलं, कारण मला जास्त नाही कळत मेकअपमधला. फक्त त्याला थोडंसं पावडर वगैरे लावली आणि लोशन लावलं बस. त्यानंतर तुम्हाला आता समजलंच असेल की नेमका कार्यक्रम कोणता होता. सायलीचं ओटी भरणं होतं आणि त्यासाठीच आम्ही एमर्जन्सी सुट्टीला गेलो होतो. फौजींना एक तर सुट्टी भेटत नव्हती आणि त्यांना असं झालं होतं की त्यांना कार्यक्रमाला जायचं होतं, कारण फौजी लोकांना कोणताही कार्यक्रम असो सुट्टी भेटत नाही. त्यामुळे यावेळी त्यांनी खूप काही करून सुट्टी मिळवली होती. अक्षयच्या म्हणजे एकच मेहुणा आणि लग्नाला त्यांना सुट्टी नव्हती मिळाली, तर यावेळी त्यांना सुट्टी मिळाली. तर असा हा सायलीचं बेबी शॉवर खूप छान झालं, तुम्ही बघू शकाल. मला जास्त व्हिडिओ नाही बनवता आलं, कारण इकडे तिकडे धावपळ आणि आणण्याच्या मागे वगैरे, आणि सगळे पाहुणे एकत्र जमलेले, त्यामुळे सगळं त्यांच्यात बोलण्यात वगैरे गुंग झालेलं सगळे. त्यामुळे जितके जमताय म्हणजे जमतील तितके मी व्हिडिओ बनवले आणि ते दाखवते तुम्हाला. तर हे आयडिया पण आता खूप ट्रेंडिंग आहे, असं केक वगैरे बनवतात. माझ्या बेबी शॉवरला वाट्या ठेवल्या होत्या आम्ही, पण आता हे असं बघून वाटते की हां आपल्या वेळेला पण असं वाटायला पाहिजे होतं. पण खूप छान झालं आणि अशा पद्धतीने बर्फी निघाली. तर बघू आमच्या घरी आता कन्या येते का पुत्र काय असेल <laughs> काही येवो, बस जे असेल ते चांगलं असेल. हे होणारे आई बाबा, ह्यांचाही लुक खूप छान होता. आणि ज्वेलरी जी होती बेबी शॉवरची ती मम्मीने बनवली होती, हे धनुष्यबाण वगैरे. आणि माझ्याही बेबी शॉवरची ज्वेलरी वगैरे मम्मीनेच बनवली होती. जर तुम्हाला खरंच ऑर्डर करायची असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर देईन, तुम्ही नक्की ऑर्डर करा. त्यानंतर त्यांचं फोटो सेशन वगैरे झालं. तुम्ही बघू शकता सेटअप वगैरे खूप छान झालेला. आणि हे बेबी शॉवर नृसिंहवाडीमध्ये झालं. त्यानंतर हे बघा आजी नातीचं काय चाललेलं. आणि अनया खूप दमवत होती. कार्यक्रम असला की मुलांना काय होतं काय माहिती, कोणाचा हातच लावून घेत नव्हती. बस तिला तिथे खेळणी मिळालेली ती घेऊनच ती हिंडत होती. मग आणि आणि एक माझ्या मावशीचा मुलगा आहे, त्या आणि त्याचं भांडण चाललं होतं. एकदा तिला त्याचं हवं असायचं, परत नंतर परत ती परत घ्यायची, असं तिचं चाललेलं. कोणाचा ह्या मावशी आहेत तिच्या, कोणाचाच हात लावून घेत नव्हती, बस असा तंग दंगा चाललेला. आणि ड्रेसचा हाल, तिचा हाल तुम्ही बघू शकता. बाकीच्या वेळेला तिला मी इतकं छान आवरलेलं, पण बाकीच्या वेळेला अशीच घाण करते ती. तर आता आम्ही मंदिरात दर्शन करायला चाललो. ह्या माझ्या तिघी मावस बहिणी.
बघा की आता पण व्हिडिओ करायला, बघा बघा.
हे गप तू.
हे बघा, ही असं व्हिडिओ मध्ये टाइम घालवते.
फोन आहे ना, असं घेईन आणि असं फेकून देईन.
तुला फेकीन मग मी.
दाजी मला फेकणार म्हणाले तुमची बायको.
ही आहे काय बे?
आणि लांब ना तर किती दिसायला पाहिजे. तुझं पॉवर बँक आहे.
तीन नाही, दोन. तुला पाहिजे काय? ती नको आहे, ती घेतलेली नको आहे. काय झालं? जसं द्यायला तिला
काढे.
तशीच राहणार का ती? काय वाटतं चेन चेन बाहेर आलेली. चला, असंच राहणार ती सगळ्या बॅगा.
हे बी इथं आहे. दोन घे.
आता तर आम्ही दर्शन बिर्शन करून आलेलो आहे.
आलेला आहे आणि आम्ही वाटेला लागणार आहे.
आता असं आमच्या पद्धतीने आता आम्ही आमच्या घरी जाणार आहे. आमचं हे पार्सल इथंच राहणार आहे.
अक्षय किल्ली दे रे.
तर अनयाने कार्यक्रमात तीन तरी ड्रेस बदलले, पण एकही तिचा फोटो नाही काढला, कारण ते थांबतच नव्हती. इकडे पळ तिकडे फोटो काढ म्हणलं की रडत होती. आणि हे सायली त्यांच्या मम्मीने ड्रेस तिला दिला होता, तर लगेच तो दुसरा ड्रेस काढला आणि लगेच म्हटले हा ड्रेस घाल, तर घालून तयार पण झाली. तर छान होता ड्रेस, तुम्ही बघू शकता इतके नाटके केले ते ना. त्यानंतर आता कार्यक्रम वगैरे झाला, सगळं दर्शन वगैरे झालं, कार्यक्रम मस्त झाला. आता हे आमचे उरलेले सुरलेले पाहुणे, आता आम्ही सगळे घरी चाललो आहे. घरी आलो तर बाकीचे फोर व्हीलरमधून गेले आणि आम्ही अक्षय, मी, आशू वगैरे आम्ही थोडंसं खायसाठी थांबलो. आणि येताना काय झालं की ब्रेकच लागत नव्हता, पण बहुतेक ते एअर पकडली होती त्यामुळे लगेच चालू झालं. मग मी आले मम्मीकडे, मम्मीकडे आले, मग मम्मीने अक्षयची माझी गोल्याची नजर वगैरे काढली आणि मग कार्यक्रम असला की मम्मी नेहमीच नजर काढते. नजर वगैरे काढली आणि मी आता आवरून मला पुन्हा सासरी जायचं होतं. मग मी त्या दिवशी संध्याकाळी सासरी गेले. त्यानंतर पुन्हा सकाळी उठून आम्ही यायची वेळ झाली. आम्ही शनिवारी संध्याकाळी गेलो, रविवारी पोहोचलो सकाळी आणि सोमवारी तर रिटर्न यायचं होतं आम्हाला. मग आमची तयारी वगैरे झाली आणि आम्ही निघायला निघालो, म्हणजे यायला पुण्याला येत होतो. तर जाता जाता मम्मी म्हटली जेवून इथूनच जावा. तर मी आता मम्मीकडे आलो आहे. इथून जेवण वगैरे मग आम्ही बाहेर पडणार होतो. जाऊच वाटत नव्हतं. कसे दोन दिवस कसे गेले काहीच समजलं नाही.
हा, ना हो.
असू दे.
तुला तुला मम्मी किती
आता येऊ. हां, जाऊ.
त्याचे ते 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 आहे भंडार लाव.
तिला मधी गेलं की ना खायला ते दे.
बाबा घे बाबा.
जय बाप्पा.
थांब, इथं लावलं चालते सोड.
हा.
हात मी नाही.
राहिले असते आणि अर्धे.
मग ते काय करू सांग, मग परत तुम्हाला सोडा यायला लागणार.
सोडायला आणि जायला पाहिजे. होय, चार सोड.
एक पण लागला ना.
एक कसा किन्नीचा एक पुढचा साताऱ्या बसला एक अं, का साताऱ्या बसला अं, पुढं पुणे. मी बी येणार की.
बाबा गाडी नेल्यात, आपण कसं आपण पुढे जाईल.
आ, होय. मी आणि आ, येतो गाडी ना.
आईने साडी घाला नाही.
हो, मी येणार ना वर. मी बी येणार की.
तिला मोबाईल दे पुणे. अरे, फिर बाद में भेज देंगे बाप.
तर थोडं पुढे जाऊन आम्ही स्प्राईट प्यायला थांबलो. थंड दुसरं काहीच नव्हतं आणि ताक ते बोलत होते पन्नास रुपये ग्लास, तो पण छोटा. त्यामुळे बस आम्ही स्प्राईट घेतलं आणि अनयानं पण स्प्राईट पिलं. तुम्ही बघू शकता कशी पिते स्प्राईट. हा हा बाय. हम्म.
मी तो कामाला टाकतो.
हम्म. हम्म. हम्म? अन्या, तर आम्ही आता इतकी सारी भाजी घेतलं आणि आता पुन्हा चाललो घरी. घरी म्हणजे हा कैदखाना. आता फायनली आम्ही आम्ही आमच्या कैदखान्यात आलो है ना अनया? <laughs> बघू शकता कोणच नाही.